कृषी सेवा केंद्र चालवणाऱ्या दुकानदारांसाठी सावधानीची गोष्ट आहे बघा. दिवसा ढवळ्या बियाणे आता चोरी होत आहेत. ही घटना आहे बावडा येथील. पहा, अगदी सीतापीने येतो आणि बियाणांचे गटोड घेऊन जाताना हे दृश्य आहे आणि ही दिवसाची घटना आहे. असे प्रकार निमगाव केतकीमध्ये सुद्धा झालेलं आता समजतंय. तर आपण हे जे दृश्य होतं ते बावड्यातलं होतं, पण जर आपण दुसरं दृश्य जर बघितलं तर ते दृश्य आहे इंदापूरमधलं. इंदापूरमध्ये बघा, ह्या टेबलवर बियाणांचा बॉक्स ठेवलेला आहे. हा व्यक्ती येतो आणि हळूच सीतापीने तो बॉक्स उचलतो आणि त्याच्या पायामध्ये ठेवतो. पहा काय करतोय ते. आता बियाणाचा हा बॉक्स ठेवल्यानंतर हा पायाने सारत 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 त्याच्या दुकानाच्या आडबाजूला घेऊन हा पसार होतो. या दोन्ही चोऱ्या ज्या आहेत ती एकाच व्यक्तीने केलेल्या आहेत असं दुकानदाराचं म्हणणं आहे. त्यामुळे कृषी सेवा केंद्र चालवणाऱ्या दुकानदार मित्रांनी आपले सीसीटीव्ही ऍक्टिव्ह ठेवा आणि अशा लोकांपासून सावध राहा, एवढंच या ठिकाणी सांगता येईल.